नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण पीक विम्याचा दुसरा टप्पा थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झालेला आहे. त्या संदर्भातील एस एम एस आत्तापासूनच शेतकऱ्यांना प्राप्त होत आहेत. तुम्हाला एस एम एस प्राप्त झाला नसेल तर काळजी करू नका, कारण काही तांत्रिक कारणामुळे शेतकऱ्यांना एस एम एस पडत नाहीत, मात्र त्यांच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत. तर मित्रांनो, गहू असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल किंवा कापूस असेल किंवा सोयाबीन असेल किंवा इतर कोणतीही रब्बी पिके असतील किंवा खरीप पिके असतील, दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस पर्यंत तुम्ही या ठिकाणी तुमचे दावे प्रलंबित असतील किंवा तुम्हाला याआधी एकही रुपया मिळालेला नाही आहे, तुम्ही काढणी पश्चात या ठिकाणी तुम्ही काही क्लेम केलेला असेल, ही संपूर्ण रक्कम जरी तुम्हाला पडलेली नसेल तर अखेर आज दुसरा टप्पा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, अकरा तारखेपासूनच या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती टप्प्याटप्प्यानं ही रक्कम वर्ग करण्यात येत आहे. मात्र बऱ्याच शेतकऱ्यांना अजून देखील पीक विम्याची रक्कम जमा झालेली नाही आहे. तर आज मित्रांनो अखेर शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा करण्यात आलेली आहे. कारण केंद्र सरकारनं आणि राज्य सरकारनं, मित्रांनो राज्य सरकारनं या ठिकाणी त्यांचा जो काही हिस्सा आहे तो या ठिकाणी दिलेला आहे आणि केंद्र सरकारचा जो हिस्सा आहे तो देखील केंद्र सरकारने दिलेला आहे आणि ही सर्व निधी पीक विमा कंपन्यांकडे सुपूर्द करण्यात आलेला आहे आणि पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून आज अखेर दुसरा टप्पा वाटपाला सुरुवात करण्यात आलेली आहे.